भाजपकडून विरोध होणं स्वाभाविक आहे ना, पण श्रीकांत शिंदेंना तो अधिकारच नाही ना तो जाहीर करण्याचा.
मुख्यमंत्री eknath shinde यांचे पुत्र आणि खासदार shrikant shinde यांना त्यांच्याच सहकारी पक्षाचे नेते भुजबळ यांनी परखड शब्दात सुनावलंय. याचं कारण काय आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हेमंत गोडसे हे नाशिकचे महायुतीचे उमेदवार असतील, कामाला लागा अशी घोषणा शिवसेनेचे खासदार असलेल्या shrikant shinde यांनी नाशिकच्या सभेत करून टाकली. त्यानंतर महायुतीमध्ये यावरून नाराजी पसरली. भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस दोघांनीही या जागेवर दावा केला असताना श्रीकांत शिंदेंनी परस्पर घोषणा केल्याने वाद निर्माण झालाय. श्रीकांत शिंदे नेमकं काय म्हटले होते ते पहा.
माझे लोकसभेतील सहकारी आप्पा गोडसे यांनी या ठिकाणी सांगितलं की मुख्यमंत्री साहेबांना सांगा की प्रभू श्रीरामांचा धनुष्यबाण जो आहे हा नाशिकमध्येच या ठिकाणी राहिला पाहिजे. मी त्यांना या ठिकाणी सांगू इच्छितो की आपला धनुष्यबाण जो आहे तो या नाशिकमध्येच या ठिकाणी राहणार आहे. आणि पुन्हा एकदा, पुन्हा एकदा, पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना हेमंत आप्पा गोडसे यांना तिसऱ्यांदा लोकसभेमध्ये पूर्ण बहुमताने आहे हे आपल्याला त्या ठिकाणी पाठवायचं आहे.
यावर छगन भुजबळांना प्रतिक्रिया विचारली असता त्यांनी श्रीकांत शिंदेंना युती धर्माची आठवण करून दिली आहे.
भाजपकडून विरोध होणं स्वाभाविक आहे ना, पण श्रीकांत शिंदेंना तो अधिकारच नाही ना तो जाहीर करण्याचा. ते अशा रीतीने कसं काय ते जाहीर करू शकतात? थोडीशी शिस्त जी आहे युतीमध्ये सुद्धा पाळली पाहिजे ना सगळ्यांनी. जोपर्यंत निकाल होत नाही तोपर्यंत कसं काय करणार?
भाजपनं 20 जागा जाहीर केल्या असल्या तरी अजितदादा आणि शिंदेंनी आपला एकही उमेदवार जाहीर केलेला नाही. त्यातच ज्या जागांवरून सध्या वाद सुरू आहे त्यात नाशिकचा समावेश आहे. त्यामुळे शिंदेंनी परस्पर केलेल्या घोषणेमुळे महायुतीमध्ये तणाव निर्माण झाल्याचं स्पष्ट झालंय. नाशिकहून किरण नाईक, Lokmat.com.